महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पिंपरीमध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. मारहाण, खून, बलात्कार या घटनांमध्ये देखील वाढ होत चालली आहे. अशीच एक धक्कादायक घटना पिंपरीमध्ये घडली आहे. कंपनीतील वरिष्ठानं एका कामगाराला कामावर वेळेत ये असं म्हटलं, त्या कारणावरून कामगारानं वरिष्ठाला बेदम मारहाण केली आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास निघोजे गावाच्या हद्दीमध्ये एका कंपनीच्या समोर घडली आहे. मयूर शिर्के यांनी महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. त्यानुसार गणपत लांडे याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी मयूर शिर्के आणि गणपत लांडे हे दोघे एकाच कंपनीत काम करतात. फिर्यादी शिर्के यांनी गणपतला फोन करून सायंकाळी सात वाजता वेळेवर कामावर ये असं सांगितलं. गणपत याने आपल्याला रात्री एक वाजेल असं म्हटलं, त्यामुळे तू कामावर आला नाहीस तरी चालेल असं शिर्के यांनी सांगितलं. त्या कारणावरून गणपत लांडे यानं शिर्के यांना कंपनीच्या गेटवर अडवून बेदम मारहाण केली. तुला जिवंत सोडणार नाही, तुझ्यावर आणि कंपनीवर खोट्या केस करतो अशी गणपत लांडे यांना धमकी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.